जय.
सायमय सकाळ भावांनो, दिवस चौथा, कसारा घाट चढायचा आज. तर आता बघितलं असेल नारळ वगैरे फोडून झालाय, चालतोय आता स्पॉटवर निघून. तर मग बघू आता उजडल्यावर चालू करू, अंधारात काय दिसेना झालंय. तर बोला ओम साईराम. तर मग हा सकाळचा व्ह्यू आहे इकडचा. अजून पाच सहा किलोमीटर असेल कसारा घाटाचा आहे पायथान. चाललोय पहिला नेशन आपल्या पुढं, पहिली नेशन. तर मग भेटू पुढं.
सायमाय सकाळ. आता आहे आपला चौथा दिवस. जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ. तुम्ही बघू शकता आम्ही आता सकाळी साडेपाच वाजल्यापासून निघालोय. आता आम्ही आहे पहिला झेंडा आमच्याकडे, पहिला झेंडा पुढे गेलाय. तर ते दोघं जण आहेत, आम्ही आता इथं चार जण आम्ही चालतोय आरामात. तर तुम्ही बघू शकता आपल्या इथं बघा यूज काय कसारा घाटाच्या खाली आम्ही पायथ्याशी. आणि आता आम्हाला म्हणजे दोन किलोमीटर काय कसारा घाट असेल आम्हाला. तुम्ही बघू शकता या साईडला बघा निसर्ग काय आहे, किती सुंदर असा निसर्ग आहे. इकडे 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 हा तुम्हाला कसारा घाटा तुम्ही कधी आले ना शिर्डीला का असं कुठं नाशिकला चालले कुठं काय शिर्डीला जातोय ना, कसारा घाटाखाली ना एक भजीवाला आहे, ते तुम्हाला तिकडे दाखवतो. आता तुम्ही तेव्हा तिकडे आपण व्हिडिओ चालू करू ना तेव्हा तुम्हाला दाखवतो तो भजीवाला. ते करायचं पंधरा रुपयाला अशी प्लेट भरून भज्या देतो. तुम्ही त्याची भजे खाल्ला ना कधी पण याच्यात त्या दुकानावर थांबशाल. आणि ते आपल्या साई पालखी आपल्या पालखीवाल्याला डिस्काउंट देतात ते लोक, कोणत्या पण गोष्टी घ्या ते डिस्काउंट देतात आपल्याला सगळ्या साई पालखीवाल्यांना. जय साईनाथ.
तर मग आता तुम्ही ऐकलंच असेल, यश भाऊने आपल्याला सांगितलं सर्व काय, मला बोलायची गरजच नाही पुढं काय बोलायचं आणि काय नाही. आता जातो डायरेक्ट पुढं पायथ्याशी भजीवाल्याकडं. बोला जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ. साईराम. तर तुम्ही बघू शकता पुढं खूप ट्राफिक आहे घाटात, सगळी पुरी जाम लागलाय. पालखीला तर लय टाइम लागल, लय टाइम लागल. आता आपल्यासोबत आहेत आपले मित्र.
तर आपला भाऊ काहीतरी बोलायचा प्रयत्न करतोय. बोल भाऊ, काय विषय?
आज आम्हाला कसारा घाट आहे, पण आता कसारा घाटात आम्हाला ट्रॅफिक भेटलंय, तर काय नाही, तर सकाळ झाली आहे. तशीच मागल्या वर्षी आणि इथं थंडी नाही आहे. तर बाकीचे दोन शब्द माझा यश बोलल, तुम्ही बोला.
जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ. मी तुम्हाला बोललो आपण नाश्त्याच्या स्पॉटला भेटतो, बाकीच्या तिथे नाही वार्ता करू आपण. ओम साई.
तर मग आता थोडा टाइम लागेल तिथपर्यंत पोहोचायला, कारण ट्रॅफिकला हे पालखीला टाइम लागेल, तर ती पळवायला पण लागेल, म्हणून मागं जावं लागेल आता. तर बोला जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ. इथं कसारामध्ये बस पलटी झाले, बघू शकता तुम्ही, पुरी पुरी बस पलटी झाली, पुरा किस्सा झाला यांच्या सोबत. ए चला साईराम चला. पुरी गाडी पलटी झाली, बघू शकतोय बघा. टर्न मारताना पुरी पुरी गाडी बघा कशी घासत आली.
टायर बाबा, हा टायर
वय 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 पुरा टायर घासत आलाय. डायरेक्ट पलटी, टर्निंगला डायरेक्ट पलटी झाली बघा.
एवढ्या एवढा लाग भाई साईनाथ एवढा लागला असेल ना माणसांना.
वाचले, कोणाला काय दुखापत झाली नाहीये. चला आता बाबाच्या कृपेने वाचले.
बाबाच्या कृपेने वाचले, बाबाच्या कृपेने.
चला पुढं आवा कसा बघतोय बघ. साईराम साईराम साईराम. चला चला साईराम, खाली झाला, खाली झाला. चला चला खाली झाला.
त्याला बोल सायराम थांबतो का जरा?
साईराम थांब साईराम. आलाय, काचा फोडल्या त्याच्या बघा, त्याच्या काचा फोडल्यात, काचा फोडल्या याच्या. विजय बघ काय झालं, काचा फोडल्या की नाही सांग. गाडी आली हायवे सर्व्हिलन्स मदतगार. चला आता थोडंच राहिले, काय किस्सा नाही मला. आता डायरेक्ट भजीवाल्याकडे जाऊ. तर तुम्ही बघू शकता इथं सगळ्या त्या खटारा गाड्या असतात, जे कसारा घाटात ऍक्सिडेंट झालेले किंवा त्याच्या पहिले ऍक्सिडेंट झालेल्या गाड्या इथे येऊन टोईंग व्हॅन येऊन पार्क करतात परळ बीच चौकीच्या समोर. आणि आता थोड्या वेळात आपला स्पॉट आहे आणि तिकडून मग नंतर नाश्ता वगैरे करून आपण जाऊ पुढं कसारा चढायला. बोला जय साईनाथ. हे बघा हा ट्रक तर बघा.
ओरडतील का?
पुश. उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. ए भाई.
मार ना उडी मार.
पोरी येतात, पोरी येतात असे आमच्या.
बोललेलो भजीला पावर भेटते बघा इथे भजी आणि आपला घाट चालवणार आहे थोड्या वेळानं. आता मी भजी खातो आणि परत मग ब्लॉग स्टार्ट करतो. बोला जय साईनाथ. ए अपना भाई आरेला, अपना भाई आरेला.
ए भाई तीन ठीक आहे तुझ्या हातात आहे.
आणि मला पाच रुपयाला इससे हाकने गया था. ए रामना नेपे लावू दे ना. ए काळ्या, ए काळ्या. सुरुवात झाली आता कसारा चढायला. जय साईनाथ.
जमलाय गो गावसारा साईचे पालखीला, वाजत पालखी निघाली बाबांची, पालखी निघाली साईंची. जमलाय गो गावसारा साईचे पालखीला, वाजतई कसा बँड यो कुंभारखान पाड्याचा.
पालखी निघाली शिर्डीला पायी, पालखीत बसलाय माझा साई.
पालखी निघाली पायी पायी वाट धुक्यातून दाखवतो साई.
साई सरकार.
ए काळ्या ए
मला ती शिर्डीला आई माझी ऐके ना हो मला, जाऊ दे ना मला ती शिर्डीला. मराठीचे पेपरापासून गणिताचे पेपरापर्यंत सगळे पेपर मी सोडवले सांगा. मराठीचे पेपरापासून गणिताचे पेपरापर्यंत सगळे पेपर मी सोडवले सांगा. आई माझी ऐके ना हो मला, जाऊ दे ना मला ती शिर्डीला. आई माझी ऐके ना हो मला, जाऊ दे ना मला ती शिर्डी.
हे मत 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 पुरा सेक्सी होता.
सद्गुरु साईनाथ महाराज की. निघालो तुम्ही येता का? मी निघालो तुम्ही येता का? माझ्या साईला भेटायला तुम्ही येता का? आडवी बोलावून जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन गेली त्यानं आज्ञा मला. आडवी बोलावून जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन दिली त्यानं आज्ञा मला. वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकती त्या हो अंबरी.
Remix by D J Dhana.
वाटीत सुटला.
साईराम.
विश्वनाथ हे साईनाथ रे, हे शंभूनाथ रे, जाई साई हवा घरी, दीन दुखितांचा हा श्री हरी, जाई साई हवा घरी.
ला माझ्या घराला माझ्या महादेवाला माझ्या देवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान.
आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या, देवाला माझ्या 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 आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
सायराम दादा घाटन देवीला पोहोचले आपल्या दुपारच्या स्पॉटवर जेवायला. तर आता फ्रेश येऊन जेवून तुम्हाला जय साईनाथ.
जय साईनाथ. जय घाट
साईराम आता आंघोळ उंघोळ झाली आहे, तर आता बसलो जेवायला. आज जेवायला आपल्याकडं पुरी, पापड, बॉब्या, भात आणि राजमा चावल. हे बघा राजमाची भाजी आहे, पुरी आहे, पापड आहे, भात आहे. बघू शकतात दुपारचा स्पॉट घाटन देवी. हे घाटन देवी आईचं मंदिर. तर बोला ओम साईराम आणि सुरुवात करूया. तर मग आता जेवण वगैरे झालंय, इथं आईंच्या मंदिरात आराम करतोय आम्ही. जरा बसतो आणि मग थोड्या वेळाने झोपतो. लय दमलोय. दिवसाचा आज अजून एक ॲक्सिडेंट. हा बघा, हा पण अजून एक ॲक्सिडेंट. साईराम आता पोचलोय घोटीमध्ये. घोटी टोल नाका लागला आता थोड्या वेळात. अर्धा अर्धा एक तास वाटतं चालायचं काहीतरी. अंधार होण्याच्या आत आपल्याला पोचायचं हॉल्टवर. तर बघू किती वाजेपर्यंत पोचतो हॉल्टवर. जय साई साईराम. चॉकलेट
हे गाड्या!
आवले राजा
ओम सायला, ओम सायला.
या या.
पटापट पटापट पटापट, चॉकलेट चॉकलेट चॉकलेट.
हे बघ, हे बघ, शॉर्टकट शॉर्टकट शॉर्टकट. हे बघ, हे बघ, धडपड धडपड. ओम साईराम.
ए हाले.
तर आता घोटी टोल नाक्याला पोहोचलोय, नाश्ता करायला बसलोय.
हा
नाश्त्याला आहे कटलेट.
हा. अरे हे तो काय माणूस आहे यार, याची जिंदगी.
साईराम मित्रांनो, तर आता रात्रीच्या स्पॉटला पोहोचलो थोड्या वेळात. आता आठ वाजलेत तरी अजून चालतोच आहे. पायाची पूर्ण हालत खराब झाली. हे बघू शकता तुम्ही, चालता येईना झाले. चला हे आता स्पॉट दोन तीन किलोमीटरच आहे, एवढं काय नाही. बघू काय विषय काय नाही. जय साईनाथ. साई मी रात्र भावांनो, आता जस्ट स्पॉटवर पोहोचलो आणि पहिले आपल्या भावांची बॅग वगैरे लावली आणि जागा पकडली. तर बघा आज आपण टेम्पोमध्ये झोपतोय.
टेम्पोमध्ये पुरा अंधेराने हा आपला स्पॉट आहे. आता खाली दोघायला नाही झोपायला स्पॉटला यावे लय इश्यू आहे. तर मग आता वरच झोपायचं. तर माझी जेवायची पण इच्छा नाही, लय दमलो. चार्जिंगचा पण शॉर्ट आहे, फोन आता स्विच ऑफ होईल. तर मग जय साईनाथ, उद्या सकाळी भेटू, दिवस पाचवा. जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ.